बाबा पजू भाऊ.
हा?
तान्हा पोळ्याच्या दिवस ना डंडा धरून उभा आहेस का?
डंडा धरून मी जाणूनच आहो. अरे मी का म्हणतो, तो विक्की मेश्रामचा लहान पोरगा मोठा बदमाश निघाला का? हं? अरे लहानवाला महाबदमाश आहे तो.
हो.
साऱ्या सकाळी तो बोजारा मागायला आला.
हो.
20-25 पोरा धरून सन्यारी. आता मी नाही का घरामध्ये गेलो ना, एक एक रुपया एवढ्या पोरायला दिलो.
हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
आता तरी ह्या घरात त्या खुर्चीवर जाऊन नाही बसत, याची बाल्टी उचलून ह्या चौकाकडे पळाला तो. मी त्याच्या मांग असा धावता धावलो, हा डंडा नव्हता, असा धावता धावलो तरी तो जोरानं पळाला. आणि त्या चौकात जाऊन बोंबलं, रात दिवस माझ्या बापासोबत हिंडणारा हा म्हण माझ्या बापाचा संगी मला 1 रुपया देते का रे म्हणे, याची सरली का म्हण. सांग आता, आता मी त्याला कसा समजावून सांगू? ह्या एवढ्या पोरा देखत आला तर एक एक रुपया देणार होता.
हो.
आणि मग कसं आहे, त्याच्या घरी जाऊन सणारी 100ची नोट.
हो.
म्हणजे किती झाला बोजारा?
101 रुपये झाला.
101 रुपया होता ना देणार.
मग आता?
मग तरी तो नाही का पोरगा माय बाल्टी घेऊन पळाला. म्हणून आता तो इकनाल इकडे पोऱ्याकडे बोजाराला गेला, असा डंडा पायाच्या मोडीत मारतो, त्याच्या फ्रॅक्चर करतो पाय.
हो. जाऊ दे ना, ते बाल्टी 100 रुपयाची होती ना, तू 100 रुपये देणार होतास ना?
हो.
तर मग जाऊ दे ना, का करतेस त्या बाल्टीला तर?
जाऊ देऊ का?
मग का?
ठीक आहे, ठीक आहे.